अर्जुनी मोरगाव तालुक्याच्या नवेगाव बांध पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या हद्दीतून दिनांक 15 नोव्हेंबर रोजी शुक्रवारला अवैध गुरांची वाहतूक होणार असल्याची माहिती नवेगाव बांध पोलिसांना मिळाल्याने नवेगाव बांध पोलीस स्टेशनच्या ठाणेदार पोलीस निरीक्षक योगिता चाफले यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करून धाबे पवनी ते नवेगाव बांधकडे येणाऱ्या मार्गावर पेट्रोलिंग करत गस्त लावण्यात आली असता 15 नोव्हेंबरच्या रात्री 11:30 वाजता दरम्यान धाबे पवनी परिसरात संशयित वाहन दिसून आल्याने सदर वाहनाला नवेगाव बांध पोलिसांनी थांबवण्याचा इशारा केला असता वाहन चालकाने वाहन न थांबवता पळून जात असताना नवेगाव बांध पोलिसांनी पाठलाग केला असता कोहलगाव टी पॉइंट येथे वाहन चालकाने वाहन सोडून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन जंगलात पळून गेला. सदर महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप वाहनाची तपासणी केली असता वाहन क्रमांक MH 36 MA 3530 यामध्ये अवैधरित्या 14 नग लहान मोठे जनावरांना कोंबून त्यांच्या चारा पाण्याची व्यवस्था न करता दोरखंडाने बांधून व कोणतेही परीक्षण न करता निर्दयतेने कत्तलीकरता कत्तलखान्यात घेऊन जाताना मिळून आल्याने वाहनावर व अज्ञात आरोपी विरोधात पोलीस स्टेशन नवेगाव बांध येथे अपराध क्रमांक 148/2024 कलम 5 अ 9 ब मपस कायदा 1976 सह कलम 11(1) ड इ फ प्राणी वा प्र का 1960 प्रमाणे नोंद करून तपास घेण्यात आला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक गोरख भामरे, अपर पोलीस अधीक्षक नित्यानंद झा, देवरी उपविभागीय अधिकारी विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नवेगाव बांध पोलीस स्टेशनच्या ठाणेदार पोलीस निरीक्षक योगिता चाफले, पोलीस शिपाई श्री जमदार 280, महेश निकुरे 356, राहुल पवार, मपोना मीना राऊत, आशा टेंभुर्णे व चहापोहवा लोकचंद तुरकर यांना केली आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.